नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, bogus divyang हा विषय मात्र खऱ्या दिव्यांगासाठीचा सगळ्यात मोठा त्रासदायक विषय. फक्त नोकरीमध्येच आहेत तर असं नाहीये. संजय गांधी निराधार योजना असू द्या, एस टीचा प्रवास असू द्या, या सगळ्या ठिकाणी बोगस दिव्यांगाचा पेव फुटलेला आहे. होय, आणि या सगळ्या गोष्टीमध्ये सक्रिय भाग घेणारे बाबासाहेब महापुरे, सावली दिव्यांग संघटना अहमदनगर, आताच अहिल्यानगर, यांनी मात्र या सगळ्या बोगस दिव्यांगाच्या प्रत्येक गोष्टी उजेडात आणण्याचा प्रयत्न केला. वेळप्रसंगी त्यांनी महाराष्ट्राचे दिव्यांग आयुक्त यांच्याकडे तक्रारी केल्या. त्यांनी स्वतःकडील माहिती विविध अधिकाऱ्यांना दिली, त्याच्यानुसार त्यांना हालचाली करायला लावल्या. पोलीस स्टेशनच्या अनेक एफ आय आर, अनेक तक्रारी असताना पण आतापर्यंत या बोगस दिव्यांगांचा शोध पोलिसांना लागलेला नाहीये, यांचा ठाव ठाव ठिकाणच लागलेलं नाहीये. परवा दिवशी मात्र दोन बोगस दिव्यांग दिव्यांगावर एक कारवाई झाली, त्यांना अटक करण्यात आली, बस एवढंच झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे सांगितलं जातं की नाही, आम्ही जिल्हा शल्यचिकित्सक यांना माहिती विचारली तर आम-, आम्हाला त्यांच्याकडनं माहिती मिळत नाहीये, हे पोलीस सांगतात. पोलीस सांगतात गुन्ह्याचा तपास तुम्ही करताय, तुम्हाला सगळं करता येतं ना, तुम्ही तर इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी आहात ना. काही उदाहरणादाखल जर बोलायचं म्हणलं तर दोन हजार बावीसच्या केसेस, दोन हजार तेवीसच्या केसेस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस अशा अनेक केसेस ज्याच्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये संजय गांधी निराधार योजनेचं बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देऊन संजय गांधी निराधार योजनेचा लाभ उचलला, याच्याबद्दलची एक केस केस दाखल केली होती श्री येवले भाऊसाहेब यांनी, जे की तलाठी आहेत, यांनी उद्धव चौधरी यांच्या विरोधात ही तक्रार दाखल केली होती. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस ला दीपक साळवे जे की ग्राम महसूल अधिकारी आहेत यांनी पण रुबीना ताज पठाण आणि ताज पठाण या दोघा विरोधामध्ये बनावट दिव्यांग प्रमाणपत्र वापरून संजय गांधी निराधार योजनेचा फायदा केला याच्याबद्दलची तक्रार केली. दोन हजार पंचवीस मध्ये श्री श्रीनिवास आव्हाड जे की मंडळ अधिकारी आहेत यांनी प्रभाकर श्यामेवल बनकर, ज्योती प्रभाकर बनकर यांच्या विरोधात बनावट दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन संजय गांधी योजनेचा लाभ घेतल्याची तक्रार दाखल केली. दोन हजार पंचवीस मध्ये ज्या की सुरेखा वाडकर या मंडळ अधिकारी यांनी अविनाश कदम तसेच अभिमन्यू काजळे, शुभम वसंत काजळे यांच्या विरोधात परत एकदा संजय गांधी योजनेचा बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन वापरून लाभ घेतला याच्याबद्दलची तक्रार दाखल केली. दोन हजार बावीस मध्ये सहाय्यक सल्लागार समाज कल्याण जे अधिकारी दिनकर भाऊसाहेब ताटे यांनी पण एक तक्रार दाखल केली. त्या तक्रारीमध्ये विक्रम विष्णुकांत राठी, विश्वनाथ ज्ञानदेव फाळके, महादेव दशरथ मते, सुनील पवार यांच्या विरोधामध्ये, म्हणजे यांनी लिमिट काय करावी बघा, त्या काळामध्ये दोन हजार बावीसला एस टीचं एक ओळखपत्र असायचं सवलतीच्या तिकीट दरासाठी. या सवलतीच्या तिकीट दरासाठीचं एस टीचं ओळखपत्र मिळण्यासाठी यांनी स्वतःचं खोटं U D I D card आणि खोटं प्रमाणपत्र चाळीस टक्क्याचं त्या ठिकाणी सादर केलं.
पण सदरील अधिकाऱ्याला या गोष्टीची शंका आली आणि त्याच्यानंतर त्यांनी या याबद्दलची तक्रार दाखल केली. त्याच्यानंतर पुढं आणखीन एक गोष्ट, अमोल अशोक दराडे दिव्यांग आयुक्त यांच्या आदेशानंतर या दराडे यांनी संतोष बाबासाहेब ढाकणे, भीमाबाई बाळाजी बोर्डे आणि उत्तमराव लक्ष्मण पालवे यांच्या त्याच्याच बरोबर सखाराम पुंजाजी जावरे यांच्याबरोबर बोगस यांच्या विरुद्ध bogus U D I D वापरून एस टी मध्ये प्रवास केल्याची तक्रार दाखल केली. नेमकं या सगळ्या तक्रारी दाखल झाल्या, पण आतापर्यंत नेमकं याचं काय झालं? काय करतायत नगर जिल्ह्याचे एस पी, काय करतायत नगर जिल्ह्याचे कलेक्टर, यांना हे सगळं दिसत नाही का? बर, सगळ्यात दुःखाची आणि खेदाची गोष्ट म्हणजे किंवा अजाणतेची गोष्ट म्हणजे यांना हे माहीतच नव्हतं वाटतं दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा काय असतो, दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचं कलम नंबर एक्क्याण्णव नेमकं काय म्हणतं. ज्यावेळेस या दोन हजार चोवीसच्या अगोदरच्या तक्रारी दाखल करण्यात आला त्यावेळेस त्या ठिकाणी I P C चारशे वीस, I P C चारशे अडुसष्ट, I P C चारशे एकाहत्तर हे कलम लावण्यात आले. आणि जेव्हा बी एन सी ऍक्ट लागू झाला, बी एन सी ऍक्ट दोन हजार तेवीसचे कलम जसं की तीनशे छत्तीस ऑब्लिक इन ब्रॅकेट तीन, तीनशे चाळीस इन ब्रॅकेट दोन हे कलम लावण्यात आले. हे सगळे एफ आय आर बघितल्यानंतर कळतंय. पण या कुठल्याही एफ I R मध्ये दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचं कलम नंबर एक्क्याण्णव लावण्यात आलेलं नाही. एक तर कलम नंबर एक्क्याण्णव बद्दल माहिती नाही, दुसरी गोष्ट चला काहीतरी लिहून घेऊ अशी भावना आहे, तिसरी गोष्ट याच्यामध्ये आणखीन काहीतरी वेगळाच वास येतोय. का नाही लावलं कलम नंबर एक्क्याण्णव? जर समजा दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा हा दोन हजार सोळा सतरा मध्ये त्याच्याबद्दलची नियमावली हे सगळं झालेलं असताना तुम्हाला याच्याबद्दल कोणीच ट्रेनिंग दिली नाही का? वारंवार त्या काळचे दिव्यांग आयुक्त यांनी विविध पत्र काढले, शासनात नोकरीत असलेल्या प्रत्येक आस्थापनेच्या कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग द्यावी, दिलीच गेली नाही का? किंवा तुम्ही कधीच थोडी पण दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा काय असतो हे उघडून वाचण्याची तसदी पण घेतली नाही का? तुम्ही घेतली नाही तर नाही, तुमच्या जिल्ह्याचे पोलीस मुख्य, तुमच्या जिल्ह्याचे महसूल मुख्य म्हणजे एस पी आणि कलेक्टर यांनी पण याच्याबद्दल काहीच विचार नाही केला का? त्याच्यापेक्षा जर दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचं कलम नंबर एक्क्याण्णव हा याच्यामध्ये ऍड करा, त्याच्याच बरोबर मधले जे आता निघालेले शासन निर्णय ते पण आपण वाचण्याची तसदी घेतली नसन. एखाद्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्याचा तपास करत असताना नाही मला हे नवीन काहीतरी सापडले म्हणून ऍड करण्याचा अधिकार पोलिसांना आहे. या संदर्भात आपण कोर्टात जाऊन पण सांगू शकता. हे कधी होईल? अहो आपण कमीत कमी त्या आरोपींना धरण्याचा तर प्रयत्न करा. आरोपींनी कोणाकोणाचं नाव सांगितलंय त्यांना शोधण्याचा तर प्रयत्न करा. काही आरोपींनी लिहून दिले आपल्याला, पण या कुठल्याही गोष्टीचा त्रास घ्यायचा नाहीये. नेमकं का?
एक तर खरा दिव्यांग त्याच्या यातना तुम्हाला माहीत नाहीयेत, दुसरी गोष्ट खोटा दिव्यांग तुमच्या मर्जीतला आहे. असं दोन्हीपैकी काहीतरी म्हणायचंय का? असं म्हणायचंय का? मग हे जर म्हणायचं नसेल, आमचं म्हणणं जर चुकीचं असेल तर मग या सगळ्या गोष्टी दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या याच्याबद्दल काहीच कसं झालं नाही? कुठलाही गुन्हा दाखल झाल्यानंतर इतक्या इतक्या दिवसात तपास व्हावा, नव्वद दिवसात चार्जशीट जावी, असा साधा नियम आहे. पुढं काहीतरी सांगन, कारण सांगायचं, इथून माहिती मागवली तिथून मिळाली नाही, कशी मिळत नाही, कशी मिळत नाही, हे थांबलंच पाहिजे. आता या सगळ्या महाराष्ट्रातल्या होणाऱ्या गोष्टी, हे नगरबद्दल बोललो, याच्या अगोदर आपण भंडारा प्रकरण बोललो, अरे कितीतरी प्रकरण, मग हे सगळं महाराष्ट्रात चालू आहे, सगळीकडे हे दिसतंय, शासन दरबारी कागद आहेत, एफ आय आर आहेत. मग या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन याच्यामध्ये सुमोटो ऍक्शन घेण्याचं दिव्यांग आयुक्त महाराष्ट्र शासन यांनी का नाही ठरवलं? यांनी याच्यामध्ये का नाही सुमोटो ऍक्शन घेतली? आता पण वेळ गेलेली नाहीये. या सगळ्या प्रकरणाबद्दल सुमोटो ऍक्शन घेणं अगदी जरुरी आहे दिव्यांग आयुक्त महाराष्ट्र यांनी. हे जर झालं तर मात्र तो जो निरुत्साही दिव्यांग आहे त्याच्या मनात हे पक्क माहिती काय होत नाही, सरळ सरळ उघड बोललं जातं, कितीही प्रयत्न करा काही होणार नाही. ही जी भावना आहे ना, ही भावना मात्र अयोग्य आहे. पण या सगळ्या धडाडीच्या जर हालचाली झाल्या तर त्या खऱ्या दिव्यांगजनाला जो की स्वतःचं जीवन जगण्यात त्रस्त आहे आणि या सगळ्या अशा बोगस छापच्या वगैरे गोष्टी ऐकून त्याचं मन आणखीन दुखावतंय, त्या एक कप्प्याला मात्र कुठंतरी आनंद मिळेल. आणि या दृष्टीने मात्र नगर पोलीस, नगर एस पी आणि नगरचे जिल्हाधिकारी यांनी या सगळ्या दृष्टीने मात्र गांभीर्यपूर्वक विचार करणं जरुरी आहे. परत एकदा व्हिडिओच्या शेवटी बाबासाहेब महापुरे आणि त्याच्याच बरोबर त्यांना साथ देणारे सुधीर लंकेश सर लोकमत यांचे पण विशेष कौतुक. नमस्कार.